चिपखेडा या गावातील रहिवासी एक तीस वर्षीय तरुण हा दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेला आणि बेपत्ता झाला. या तीस वर्षीय तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक तीन october रोजी दुपारी तीन वाजता हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. चिपखेडा या गावातील रहिवासी कैलास भाऊलाल गायकवाड हा तीस वर्षीय तरुण आपल्या घरी होता. दरम्यान घरी असताना तो अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता आपल्या घरात कुणाला काही न सांगता बाहेर गेला आणि बेपत्ता झाला. या तीस वर्षीय तरुणाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून आला नाही. सर्वत्र शोध घेऊनही हा तीस वर्षीय तरुण कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात भाऊलाल गायकवाड याने दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.